आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
Mauli event management Niphad आणि राणी राऊत मेकअप अकॅडमी पिंपळगाव यांच्या वतीनं पिंपळगाव Baswant शहरात येत्या चौदा मार्चला सकाळी दहा ते पाच दरम्यान भव्य रंगीबेरंगी होळी महोत्सवाचं आयोजन प्रमिला लॉन्स या ठिकाणी करण्यात आलंय. या होळी महोत्सवामध्ये गणेश वंदना ग्रुप डान्स, डीजे साऊंडच्या तालावर असंख्य रंगांची उधळण आणि धमाल डान्स तसेच विविध प्रकारचे गेम्स आणि स्पर्धा घेऊन विजेत्यांना पन्नासपेक्षा अधिक आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहे. आजकाल धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात विशेष करून महिला आपला आनंद सहजासहजी व्यक्त करू शकत नाहीत आणि हा आनंद अनुभवण्यासाठी महिलांना पुरेसा वेळ देखील मिळत नाही आणि वेळ मिळाला तर प्रायव्हसी मिळत नाही. म्हणून अशा सर्व गटातील महिलांसाठी हा धम्माल कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून याचा हेतू महिला सशक्तीकरण, महिलांचा आनंद द्विगुणित व्हावा, महिलांमधील कलाकौशल्य समोर यावं, महिलांना नाविन्यपूर्ण समाज आणि घटक परिपूर्णपणे समजावे. या कार्यक्रमामध्ये विजेत्या महिलांना सहज ॲपरल्सच्या वतीनं फ्री डिस्काउंट कुपन व विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी तसेच सर्व सहभागी महिलांना हर्बल मेकओव्हर ऑइल आणि राणी राऊत मेकअप अकॅडमीच्या वतीनं free haircut coupon gift दिलं जाणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी या इव्हेंटमध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन धरती सौरभ पगारे व राणी राऊत यांच्याकडून करण्यात आलंय. सहभागी होणाऱ्या महिलांची नाव नोंदणी आवश्यक असून अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी राणी प्रशांत राऊत, राणी राऊत मेकअप अकॅडमीची संचालिका.
नमस्कार, मी सौ धरती सौरभ पगारे, संचालिका, माऊली इव्हेंट मॅनेजमेंट, निफाड. पिंपळगाव Baswant येथे घेऊन आलो आहोत एन्जॉय कलरफुल होळी असा इव्हेंट. हा इव्हेंट माऊली इव्हेंट मॅनेजमेंट व राणी प्रशांत राऊत अकॅडमी यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. कार्यक्रम आयोजित करण्यामागचं उद्दिष्ट असं होतं की महिलांना पुरेसा वेळ मिळावा, त्यांना त्यांचा आनंद कुठेतरी व्यक्त करता यावा. ह्या कार्यक्रमात <clears throat> आम्ही विविध प्रकारचे गेम्स, विविध प्रकारचे लकी ड्रॉ, विविध प्रकारच्या धमाल मस्ती आणि गाण्यांच्या तालावर महिलांना थोडासा त्यांचा आनंद व्यक्त करण्यासाठी रेन डान्स अशा अनेक विविध प्रकारच्या कार्यक्रमांनी सजलेला हा कार्यक्रम. कार्यक्रमाला सर्व पिंपळगावच्या पंचक्रोशीतील महिलांनी उपस्थिती लावावी व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. याचबरोबर सहज ॲपरल्स यांच्यातर्फे विजेत्या महिलांना आकर्षक पैठणी व उपस्थित सर्व महिलांना डिस्काउंट कुपन देखील देण्यात येणार आहेत. हर्बल मेकओव्हर यांच्यातर्फे हेअर ऑइल व राणी राऊत मेकअप अकॅडमी यांच्यातर्फे फ्री हेअरकट कुपन देखील देण्यात येणार आहेत. सर्व महिलांना मी आमंत्रित करते की सर्व महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
Bureau report, Baswant N H three digital, Nashik.